6 December Vishwabhushan महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा mahaparinirvan din. 68व्या महापरिनिर्वाण दिनी chaityabhumi दादर या ठिकाणी लाखोच्या संख्येनं राज्य देशभरातून अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर, आंबेडकरी बहुजन चळवळीतील नेते मंडळी देखील बाबासाहेबांना आज अभिवादन करतात. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष पॅन्थर दीपक भाई केदार आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर जोडलेले आहेत. भाई, काय सांगाल, अभिवादन केलं, काय सांगाल, बाबासाहेबांची मुवमेंटची आता सद्यस्थिती काय आहे, काय कसं बघता आपण, महाराष्ट्रभर तुम्ही पायाला भिंगरी लावून फिरता, काय सध्या चळवळीची अवस्था आहे?
नाही, सध्या आज मी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. एकंदरीत बाबासाहेबांच्या देशामध्ये जे काही संविधान आहे, या संविधानाची अंमलबजावणी होत नाही आणि जेव्हा जेव्हा आंबेडकरी चळवळ ही एका टप्प्यावर येते तेव्हा तेव्हा या ठिकाणी पेशवाई आणली जाते. आज या महाराष्ट्रात जी व्यवस्था आली ती हॅकिंग व्यवस्था आहे, हॅकिंग सरकार आहे आणि हॅकिंगच्या बळावरती म्हणजे EVMला हॅकिंग करून हे सरकार या ठिकाणी स्थापित झालेलं आहे. एकीकडं सांगायचं आम्ही संविधान धोक्यात आहे, असं नाही, आम्ही संविधानाचे खरे पाईक आहेत. आजच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं की आम्ही संविधान आणि बाबासाहेबांच्या विचारावरती सरकार चालू. पण हे बोलत असताना 25 वर्ष झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिल मधील स्मारक का झालं नाही, यासाठी आम्हाला जमिनीसाठी 17 वर्ष संघर्ष करावा लागला आणि आज या व्यवस्थेने इंदू मिलच्या संदर्भात बाबासाहेबांचं स्मारक भिजत गोंगडं ठेवलेलं आहे. दुर्दैवाने मला हे सांगावं वाटतंय की एकीकडे बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि अभिवादन करायला यायचं, पण तुम्ही लोकशाहीची हत्या करून अभिवादनाला आलात, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. EVM hacking करून तुम्ही कसं काय अभिवादन करू शकता? करोडो रुपयाची उलाढाल करून तुम्ही कसं काय अभिवादन करू शकता? तर या बाबासाहेबांनी आमच्या मनूच्या विरोधात संघर्ष केला, जे विषमतावादी वर्णव्यवस्था यांच्या विरोधात संघर्ष केला, तेव्हा त्या मनूच्या विरोधात बाबासाहेबांनी संघर्ष केला आणि आज पुन्हा बाबासाहेबाला हरवण्यासाठी आधुनिक मनू जन्माला आला आणि त्या आधुनिक मनूचं नाव EVM आहे आणि EVM hacking करून या ठिकाणी एकंदरीत ही व्यवस्था आलेली.
एकूणच राज्य आणि देशामध्ये जी राजकीय आणि सामाजिक स्थित्यंतर झाली, देशामध्ये जे उलथापालथ झाली, आंबेडकरी चळवळ एका बाजूला क्रांती प्रतिक्रांती म्हणतो, पुरोगामी विचारधारा फुलेशाहू आंबेडकरी विचारधारा एका बाजूला आणि प्रतिगामी विचारधारा एका बाजूला, यांचं कसे फाईट होते सध्या, आंबेडकरी चळवळीपुढे कशी आव्हानं उभी ठाकलेली आहेत, आंबेडकरी चळवळ कमकुवत होण्यामागं किंवा कमकुवत पाडण्यामागं कोण यशस्वी होत आहे, कोण कारणीभूत ठरतंय?
आंबेडकरी चळवळीमध्ये बहुरूपी घुसलेत.
आणि ते समाजाला वेगळ्या दिशेने घेऊन चालले. आंबेडकरी आंदोलन बंद पाडतायत, पॅन्थरची मुवमेंट बंद पाडतायत. आज रोज गाव कुसात माझ्या आया बहिणीवर, समाज बांधवावर अन्याय होतो, याच्यावर कोणी बोलत नाही. त्या लढ्याला यांनी त्या ठिकाणी बंद केलेलं आहे. तुम्ही आंदोलन बंद पाडताय, चळवळ बंद पाडताय आणि चळवळीला दिशाभूल करणारं राजकारण या ठिकाणी केलं जात आहे. प्रतिगामी हे या ठिकाणी शॉर्टकट वापरतायत, साम नाम दंडभेद नीती वापरतायत आणि पुरोगामी मानणारे जे आहेत त्यात आता ते ढोंगी पुरोगामी काही झालेले आहेत, त्याच्यामुळे ते पण पुरोगामी राहिलेले नाहीत. या देशात खऱ्या अर्थाने जर कुणी संविधानाची रक्षा करू शकतंय, या देशात देशाला वाचवण्याची ताकद जर कुणात असेल तर ती आंबेडकरवादी म्हणून आमच्यामध्ये, आम्हीच या देशाला वाचवण्याचं काम या ठिकाणी करू शकतो. पण दुर्दैवाने आपण जर बघितलं असेल तर आमच्यावरती आता ही आधुनिक पेशवाई कालपासून सुरू झालेली आहे. काल आलेलं सरकार, देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वातलं सरकार म्हणजेच भिडेच्या नेतृत्वातलं हे सरकार आहे. भिडेला देवेंद्र फडणवीस गुरुजी मानतात, म्हणजे गुरुजीच्या शिष्याचं आलेलं सरकार आहे. त्याच्यामुळे पुन्हा कोणते हल्ले आमच्यावर होणार आहेत, अन्याय आमच्यावरती होणार आहेत. आणि देशाचे प्रधानमंत्री काल या मुंबईमध्ये येतात, ते शपथविधीला येतात, पण महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांना अभिवादन करायला काल ते या ठिकाणी आले नाहीत. 5 आणि 6 तारीख ही आमच्यासाठी दुःखाची असते. त्या ठिकाणी 5 तारखेला त्यांनी शपथविधी घेतला आणि अनुयायांचा या ठिकाणी अवमान केलेला आहे. आंबेडकरी चळवळी पुढे मोठ्या प्रमाणात आता संकट आहेत आणि तरुणांना मी आव्हान करतोय की मुवमेंट जागल्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही.
आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर एक्सक्लुझिव्ह दीपकभाई केदार होते. आंबेडकरी चळवळी पुढं, तरुणाई पुढं आणि बाबासाहेबांच्या मिशन पुढं अनेक आव्हाने आहेत. तरुणांनी एकजूट झालं पाहिजे आणि संघर्षाची तयारी ठेवली पाहिजे, अशी आक्रमक भूमिका या ठिकाणी दीपकभाई केदार यांनी मॅक्स महाराष्ट्रावर बोलताना मांडलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील.